लवकर लवकर आटपायला हवा, नाहीतर पंगत वाढायलाच उशीर होईल. अरे बापरे, बारा वाजले पण. देवा, माझा नैवेद्य पण झाला नाही, काय करू?
अगं स्नेहा, काय हा अवतार तुझा? सकाळची साडी पण अजून बदलली नाहीये. आता बघ बाप्पाचं दर्शन घ्यायला लोक येतील.
अगं साडीचं कुठे घेऊन बसली आहेस? कामं नको का आवरायला? सकाळपासून वेळ आहे का बघ. आणि कोण माझी साडी बघायला येत नाही आहे. सगळे जे आले आहेत ना त्यांचं सगळं नीट व्हायला पाहिजे, सगळी व्यवस्थित माझ्याकडून सगळी सोय होणं गरजेचं आहे. तू आता मला एक एक सांगत राहू नको. तर काय सखींनो, तुमचीसुद्धा अशीच परिस्थिती होते का? म्हणजे सणावाराच्या धामधुमीमध्ये नेमकं लक्ष कुठे द्यायचं हेच कळत नाही. घरातलं बघू, बाहेरचं बघू की जरा स्वतःकडे लक्ष देऊ? अशा सर्व प्रश्नांची उत्तरं जर तुम्हाला जाणून घ्यायची असेल ना तर हा व्हिडिओ तुमच्याचसाठी आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. हाय, हॅलो, नमस्कार मंडळी, हितगुज तुमच्याशी आपल्या चॅनलमध्ये मी स्नेहा आपलं मनापासून स्वागत करते. तर सर्वात आधी गणेश चतुर्थीनिमित्त आपणाला खूप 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 शुभेच्छा. बाप्पा आपल्या जीवनामध्ये सुख, समृद्धी, शांती देव हीच बाप्पाचरणी प्रार्थना करून मी या ब्लॉगला सुरुवात करते. आपल्या घरी बाप्पाचं आगमन होणार म्हटल्यानंतर घरातला प्रत्येक व्यक्ती अगदी कामालाच लागतो. म्हणजे त्याच्यामध्ये आपल्या घरातले बाळगोपाळ तर पहिले असतात. म्हणजे जो तो आपल्याला जे जमेल जसं जमेल तसं करत असतो. तरीसुद्धा आपल्या बाप्पासाठी लागणारा नैवेद्य असो किंवा जी माणसं आपल्याकडे येणार आहेत त्यांच्या तीर्थप्रसादाची सोय, आरतीसाठी तयार केलेला जो प्रसाद असतो तो, या सर्व गोष्टींची खरं जबाबदारी ना एक गृहिणी म्हणून किंवा घरातली करती स्त्री म्हणून आपल्या स्त्रियांवरच असते. आणि म्हणूनच की पाहुणा आलेला जो बाप्पा आहे त्या बाप्पाची सेवा आपल्या मनाजोगी करण्यासाठी नेमकं काय केलं पाहिजे तेच आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर सर्वात आधी प्लॅनिंग करणं गरजेचं आहे. प्लॅनिंग करायचं म्हणजे नेमकं काय करायचं, तर सगळ्यात आधी कागद आणि पेन घेऊन बसायचं आणि यादी करायला सुरुवात करायची. सर्वात आधी आपला बाप्पा किती दिवसाचा आहे त्याप्रमाणे नियोजन करणं गरजेचं आहे. म्हणजे अगदी थोडक्यात सांगायचं झालं तर पहिल्या दिवशी मला कोणता नैवेद्य दाखवायचा आहे त्यानुसार कोणते जिन्नस आपल्याकडे असायला हवे तशी यादी करणं गरजेचं आहे. आणि ती यादी करून त्याप्रमाणे सर्व वस्तू आणणंसुद्धा तितकंच गरजेचं आहे. यासाठी आपल्याकडे एक लिस्ट असेल तर ती बरी पडते. हल्ली मी बघते की बरेच जण आपली इच्छा म्हणून किंवा नवस म्हणून बाप्पाची सेवा करायची मनोभावे इच्छा असते म्हणून बरेच जण दीड दिवसाचा गणपती ठेवतात. आता दीड दिवसाचा गणपती म्हटलं ना की धमाल मजा मस्तीच असते, कारण दिवस कमी असतो. त्यामुळे त्याच दिवशी बरे बरेच जण आपल्याकडे बाप्पाचं दर्शन घ्यायला येतात. मग अशा वेळेस आपण आग्रहाने त्यांना जेवू घालतो किंवा तीर्थप्रसादाला बोलवतो. तर अशा वेळेस आपल्याकडे साधारणतः किती माणसं येऊ शकतात याचा एक अंदाज घेऊन त्याप्रमाणे स्वयंपाक करायची जबाबदारी खरी आपल्यावर असते. तर त्यानुसार तशा पद्धतीने नियोजन करणं गरजेचं असतं. जर तुमचं कुटुंब मोठं असेल, तुम्हाला कोणाची तरी मदत असेल तर तुम्ही हक्काच्या एखाद्या मैत्रिणीला, जावेला काकूला, काकीला, कोणालाही, मामीला, कोणालाही सांगू शकतात की हे चार पदार्थ तू छान बनवते तर हे जरा तू बघ, बाकीचं उरलेलं मी बघते. कारण गणपतीचा सण म्हटला ना की सगळेजण एकत्र येतात आणि जेव्हा एकत्र येतो तेव्हा एकाच स्त्रीवर तो बर्डन पडत नाही आणि मग ते स्वयंपाकसुद्धा खूप छान पद्धतीने होतो. पण हल्ली असंही होतं की कदाचित माणसं भरपूर असतात आणि अशा वेळेस सगळ्यांचा स्वयंपाक घरी करणं शक्य नसतं. मग आपण काय करू शकतो, तर घरगुती जेवणाची ऑर्डर आपण देऊ शकतो आणि त्याप्रमाणे आपण येणाऱ्या प्रत्येक माणसाची तीर्थप्रसादाची सोय करू शकतो. पण असं असलं तरीसुद्धा जो नैवेद्य आहे तो आपण घरीच शिजवतो. मग अशा वेळी असे कोणते पदार्थ आहेत की जे आधीच आपण तयार करून ठेवले तर त्याचा आपल्याला फायदा होऊ शकतो. म्हणजे गणपतीच्या दिवसामध्ये सगळ्यात जास्त जो वापर होतो तो नारळाचा, कारण मोदकाचं सारणच आपण ओल्या नारळाचं करतो. तर अशा वेळेस जो ओला नारळ आहे तो अगदी अगदी चार दिवस छान खाऊन डीप फ्रीजरमध्ये जरी ठेवला तरी चालेल, म्हणजे त्याच दिवशी नेमकी घाई होणार नाही. वेलची पूड आधीच करून ठेवली, ड्रायफ्रुट्सचे आपण तुकडे करून ठेवले, काप करून ठेवले, तर अशा वेळेस जे गोड पदार्थ आपण बनवतो ना नैवेद्यासाठी रोज रोज नवीन, त्याच्यासाठी अगदी सहजपणे मिळतात. रवासुद्धा छान साजूक तुपामध्ये भाजून ठेवला आणि तो फ्रीजमध्ये पण ठेवायची गरज नाही, बाहेर जरी ठेवला तरी तो व्यवस्थित राहतो. आयत्या वेळी तुम्हाला नैवेद्यासाठी एक ऑप्शन मिळतो, तुम्ही छानपैकी शिरा करू शकता. दुसरी गोष्ट म्हणजे वाटप. आता प्रत्येक ठिकाणी वाटप हे वेगळं असतं. म्हणजे अगदी कोकणामध्ये जर गेलात तर ओल्या नारळाचं वाटप असतं किंवा सुक्या नारळाचं वाटप असतं. तर तुमच्याकडे ज्या पद्धतीचं वाटप नेहमी जेवणामध्ये वापरलं जातं ते वाटप तुम्ही अगोदर करू शकता. काही जणांकडे शेंगदाण्याचा कूट वापरला जातो, काही जणांकडे असा एक प्रॉपर मसाला तयार केलेला असतो. तो मसाला आधीच तयार करून ठेवला आणि डीप फ्रीजरमध्ये जर ठेवला आणि अचानक समजा चार माणसं वाढली तर तुम्ही छानपैकी त्या वाटपाचा वापर करून अगदी सुग्रास जेवण करून वाढू शकता आणि अरे बापरे हे नाही आहे असं त्याचं टेन्शन घेत नाही. तर हे सर्व झालं जेवणाच्या बाबतीमध्ये. आपल्याकडे जी माणसं येणार आहेत साधारणतः किती असतील तेवढे कप्स, तेवढ्या डिशेस, पेपर प्लेट्स हे आधीच तुम्ही चार दिवस अगोदर त्याची खरेदी करून ठेवू शकता. संध्याकाळच्या वेळी बाप्पाचं दर्शन घ्यायला येतात त्यावेळेस प्रत्येकजण आपल्याकडे जेवूनच जाईल असं नाही. तर अशा वेळेस तीर्थप्रसादाची जर तुम्ही सोय केली आहे तर अशा वेळेस तीर्थप्रसाद म्हणून एखादा सुखं खाऊ आपण देणं पसंत करतो. तो ते खाऊ वाटप करण्यासाठी खरं तर आपल्या बा घरातल्या बाळगोपाळांची मदत घेतली ना तर आपल्याला जास्त बरं पडतं. किंवा असं असेल की वेळ नाही आहे मला तेवढा डिश डिशेस भरून द्यायला किंवा कोणी आपल्याकडे मॅनपॉवर समजा कमी असेल तर आधीच तो जो काही खाऊ आहे तो आपण पॅक करून सुद्धा ठेवू शकतो, जेणेकरून जेव्हा संध्याकाळी आपल्याकडे अचानक भरपूर जण दर्शनाला येतात तेव्हा आपली घाई होत नाही. आज त्या त्यावेळी त्यावेळी जे जे काही जे जे काही गोष्टी लागतील त्या आधीच व्यवस्थित आणून आणि योग्य जागी ठेवणं गरजेचं आहे. बरेच वेळा असं होतं की मी आणलं तर होतं पण नेमकं आठवत नाही आहे मला कुठे ठेवलं आहे. म्हणून अशा वेळेस काय करायचं की प्रत्येक गोष्टीची एक जागा करून ठेवणं गरजेचं आहे आणि अशा वेळेस एखाद्या त्या जागेमध्ये व्यवस्थित सगळ्या गोष्टी आपण ठेवू शकतो. अजून एक गोष्ट मला स्वतःला खूप जाणवते की आपण आमंत्रण करतो गणपतीला या, आमच्या बाप्पाचं दर्शन घ्यायला या म्हणून, तेव्हा त्याला एक खूप छान अशी आमंत्रण पत्रिका आपण करून व्हॉट्सअपवरती आमंत्रण देऊ शकतो.
जे अगदी जवळचे आहेत त्यांना आपण फोन करू शकतो. पण हल्ली माणसं समजून घेतात आणि व्हॉट्सअपवर एखादी छान पत्रिका तुम्ही पाठवली तर त्याच्यामध्ये डिटेल ॲड्रेस तुमच्या घराचा दिलेला असेल तर येणाऱ्या लोकांना पण त्रास होत नाही आणि शोधायला त्रास होत नाही, त्यांना पण सोपं पडतं. आता तुम्हाला वाटेल ओळखीच्या माणसांना कशाला पत्ता सांगायची गरज आहे, पण जेव्हा आपण एखादा पत्ता डिटेलमध्ये आमंत्रण पत्रिकेमध्ये देतो ना, तेव्हा समोरच्या माणसाला ते सोयीस्कर होतं. अरे कितवा माळा होता आठवत नाही आहे, असा गोंधळ त्याचा पण होत नाही, भले ते आपल्याकडे ओळखीचे आहेत, येऊन गेलेले असले तरीसुद्धा. म्हणून एक छानशी आमंत्रण पत्रिका करणं गरजेचं आहे. अजून एक गोष्ट जी मला नेहमी जाणवते की तर काही माणसं अगदी जवळची असतात, ती जवळ चालतच येतात, कधी कधी दोन माळे चढून यावं लागतं. आपल्याला माहिती असतं की आपण आपल्याकडे तीर्थप्रसादाची छान सोय केलेली आहे, चहा किंवा सरबत काही ठेवलेलंच आहे, म्हणजे आपण हे त्यांना देणारच. पण काही अशी माणसंसुद्धा असतात की त्यांना आल्या आल्या ना पाणी लागतं. आपण जेव्हा डिश देतो तेव्हा ते आपल्याला आठवण करून देतात, जरा एक ग्लास पाणी आणून दे ना. तर अशा वेळेस म्हणजे जेव्हा इत इतर वेगळी वेगळी गोष्ट आहे, पण अशा वेळेस जेव्हा सगळे एकत्र असतात आणि मुंबईसारख्या ठिकाणी जिथे जागेची फार कमतरता आहे, प्रत्येक माणसाकडे अशा वेळी लक्ष जाईलच असं नाही. मग त्यावेळी जिथे तुमची बैठकीची सोय तुम्ही केलेली आहे, जिथे बसण्यासाठी जिथे जागा केलेली आहे, तिथे तिपाईवरती असा छानसा एखादा तांब्याचा तांब्या ठेवला किंवा एखादा जग आणि दोन ग्लासेस समजा ठेवले, तर ज्याला हवं आहे तो पाणी स्वतःहून घेऊ शकतो किंवा तुम्ही त्याच्या हातामध्ये तो तांब्यासुद्धा देऊ शकता. मुद्दामून बिसलरी बॉटल्स हातात देण्यापेक्षा हे जास्त सोयीस्कर पडतं, कारण असं होतं की छोट्या बिस्लरीच्या बॉटल्स आपण आल्याला समजा जरी दिल्या तरी काही जण ते पाणी अर्धं पितात आणि मग उरलेलं पाणी फुकट जातं. तर इथे प्रश्न फक्त पैशाचा नाही आहे, तर पाण्याचासुद्धा अपव्यय होतो, जो आपण इथे टाळू शकतो. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट की जेव्हा आदर सत्काराची वेळ येते, जेव्हा आपल्या घरी पाहुणे येतात, हे जे डिश देण्याचं वाटप करण्याचं जे काम आहे ना, ते आपल्या घरातल्या बाळगोपाळांना आपण द्यावं, त्यांची मदत खरं घ्यावी. त्याच्यामध्ये होतं काय की येणाऱ्या पाहुण्याचं आणि आपल्या घरातल्या लहान मुलांचं छान इंटरॅक्शन होतं. मुद्दामून त्यांना काही वेगळं सांगायची गरज पडत नाही. म्हणजे आपल्या घरातल्या लहान मुलांना आपण जेव्हा सांगतो ना, ही तुझी जबाबदारी आहे हां, जेव्हा जेव्हा बाप्पाचं दर्शन घ्यायला कोण येतील ना, त्यांना डिश तूच द्यायची, तूच भरायचं, तूच द्यायचं. आणि मुलं फार निरागसपणे हे करतात. कारण मी असं बरेच वेळा बघते की मुलं या सगळ्या उत्सवातून बाजूला पडलेली असतात, कुठेतरी हातामध्ये फोन घेऊन बसलेली असतात आणि एखादा खूप मस्तीखोर मुलगा आहे, त्याला आपण ओरडून बाजूला बसवण्यापेक्षा त्याला आपण या उत्सवात कसं सहभागी करता येईल हे बघायचं. कारण लहान मुलांवर जेव्हा आपण एखादी जबाबदारी टाकतो ना, तेव्हा त्या मुलाला पण बरं वाटतं आणि ती जबाबदारी खूप छान पद्धतीने पूर्ण करायचा प्रयत्न ती मुलंसुद्धा करत असतात. तर हे झालं सर्व जेवणाच्या संदर्भात, प्रसादाच्या संदर्भात. घरातला जो पाहुणा आहे ना, तो जेव्हा आपल्या घरी येतो तेव्हा सगळ्यात पहिल्यांदा जर लक्ष त्याचं कुठे जात असेल तर ते आहे रांगोळीवरती. म्हणजे गणपतीच्या दिवसांमध्ये रोज एक नवीन रांगोळी काढायची असते दाराभोवती किंवा गणपती बाप्पाच्या समोरसुद्धा. त्यामुळे कोणती रांगोळी आपण कोणत्या दिवशी काढणार आहोत त्या संदर्भातला बरेचसे यूट्यूबमध्ये व्हिडिओ आहे, ते पाहून तुम्ही ठरवू शकता.
आपल्याला सराव छान असेल तर ते पटकन सहजपणे जमूनही जातं. पण समजा सराव आहे, वेळ नाही आहे, तर जो आपल्या घरातला एखादी उत्साही व्यक्ती असते तर त्याला हे काम सोपवलं तर तुमच्यावरचं बर्डन कमी होईल. अगदीच हे शक्य नाही झालं, हल्ली खूप छान पद्धतीच्या अगदी प्रिंटेड अशा रांगोळ्या बाजारामध्ये मिळतात किंवा त्याचे गालीचे छान मिळतात. ते कळतही नाही की ती खरोखरची रांगोळी घातलेली आहे की प्रिंट केलेली रांगोळी तुम्ही स्टिकर्स ठेवलेले आहेत. तर असे ऑप्शन्स तुम्ही रांगोळीसाठी खरं तर वापरू शकता. आता हे सर्व झालं रांगोळीच्या संदर्भात. पण बाप्पाचं आगमन म्हणजे ते जोरदार असतं, उत्साहाचं असतं. तर अशा वेळी त्याच्या आगमनाच्या वेळी कोणत्या गोष्टींची गरज आहे त्याची आधीच सोय करणं, म्हणजे पाट आहे, आरतीचं ताट आहे, तर हे सर्व आधीच प्रिपरेशन तुम्ही करू शकता. त्यावेळी पूजेच्या वेळी कोणती भांडी लागणार आहेत तर ती ज्या सगळ्या वस्तू आहेत त्या आपण कधीतरी काढतो, त्यामुळे त्या काळ्या पडलेल्या असतात तांबा पितळेच्या. सर्व भांडी काढून घेणं आणि त्याला चार दिवस अगोदर स्वच्छ घासून पुसून ती एखाद्या प्लॅस्टिकमध्ये बंद करून ठेवणं तितकंच गरजेचं आहे. आता अर्थात ती काही नंतर काळी पडत नाही अशातला भाग नाही, ती थोडीफार काळी पडतातच. पण जेव्हा पूजा असते तेव्हा एक साधारण छो एकच पितांबरीचा हात लावला तरी पण ती लगेचच स्वच्छ होऊन जातात. देवाची भांडी स्वच्छ करून ठेवणं हे एक महत्त्वाचं कर्तव्य आहे. दुसरी गोष्ट की गुरुजींकडून यादी घेणं, लिस्ट घेणं प्रॉपर, की कोणती कोणत्या गोष्टींची गरज आहे, त्या लिस्टप्रमाणे त्या सर्व वस्तू आधीच आणून ठेवणं आणि ती योग्य ठिकाणी ठेवणं. कारण पूजेचं साहित्य एक इकडे एक इकडे ठेवण्यापेक्षा जिथे आपला बाप्पा बसणार आहे त्याच ठिकाणी आजूबाजूला जवळपास एखादी जागा करून एकाच ठिकाणी सर्व पूजेचं साहित्य, सर्व देवाची भांडी एकाच ठिकाणी जर ठेवली तर आयत्या वेळेस आपली घाई गडबड होत नाही, गोंधळ होत नाही. खरं तर असं मी बरेच वेळा बघते की ज्यांच्या घरी बाप्पा बसलेला आहे त्या घरातली जी स्त्री आहे ती बिचारी सकाळपासून म्हणजे अगदी पहाटेपासूनच कामाला लागलेली असते आणि दिवसभर ती कामामध्ये अडकलेली असते. म्हणजे ती इतकी अडकलेली असते की अक्षरशः सकाळी नेसलेली साडी तिला संध्याकाळपर्यंत चेंज करायला सुद्धा वेळ मिळत नाही. आणि मग अशा वेळी काय होतं की तिचा दिवसभराचा जो क्षीण आहे तो तिच्या चेहऱ्यावर कुठेतरी जाणवतोच. काही प्रमाणात घरातल्या पुरुष मंडळींची पण हीच अवस्था असते. जेव्हा बाप्पाचं दर्शन घेण्यासाठी आपल्या घरी माणसं येतात ना, त्यावेळी त्यांच्यासमोर हसतमुखाने जेव्हा आपण जातो, छानपैकी साडी छान नेसलेली आहे, थोडासा लाईट मेकअप केला आहे, मस्त हेअरस्टाईल केलेली आहे आणि असं छान छान नटून थटून जेव्हा आपण आलेल्या प्रत्येक माणसाचं आदरातिथ्य करत असतो, त्यांच्याकडे लक्ष देत असतो, अशा वेळेस समोरची माणसंसुद्धा सुखावतात. आणि म्हणूनच आपण फ्रेश राहणं गरजेचं आहे, कारण तुमच्यामधली पॉझिटिव्ह एनर्जी ही समोरच्या माणसाला मिळते. कारण आपण जे काही करत असतो, आपल्या घरी बाप्पाची सेवा आपण मनोभावे करत असतो, येणाऱ्या चार माणसांकडे लक्ष देत असतो, तेव्हा खरं तर एक सोहळा असतो आपल्या घरामध्ये आणि अशा ठिकाणी आणि अशा वेळी जर तुम्हीच नीट तयार झालेला नसाल तर समोरच्या माणसालाही कुठेतरी तुम्ही त्रासलेले आहात किंवा तुम्ही थकलेले आहात ही भावना कुठेतरी पोचते. त्याऐवजी घरामधली जी कामं आहे की ती थोडीफार डिस्ट्रीब्यूट केली तर स्वतःवरचं बर्डन कमी होतं आणि घरामध्ये कितीही घाई गोंधळ गडबड असेल तरीसुद्धा स्वतःसाठी थोडासा वेळ काढून स्वतःला तयार करणं हे खूप खूप गरजेचं आहे. अगदी तुम्हाला जे शक्य आहे ते तुम्ही तुमच्या संदर्भात करू शकता. म्हणजे स्त्रियांच्या बाबतीत मी सांगायचं झालं तर कुठ कोणती साडी मी संध्याकाळी नेसणार आहे, सकाळी हलकी-फुलकी थोडीशी की ज्याच्यामध्ये मला कामं करणं अगदी सहज सोपं होईल तशी साडी तुम्ही निवडा. संध्याकाळच्या वेळी आपल्या घरी चार माणसं येतात पण तरीसुद्धा मला बसायला वेळ नाही आहे तर मला लगबग करायचीच आहे, तसा विचार करून तशी तशी साडी नेसा. आयत्या वेळेस असं बरेच वेळा होतं की अरे साडीचा पदरच नीट लागत नाही आहे, तर आधी एक दोन दिवस तुम्ही त्या साडीचा पदर व्यवस्थित पिनाने पिनअप करून ठेवला आणि मग ती साडी व्यवस्थित रॅप करून एखाद्या हँगरला ठेवली तर आयत्या वेळेस ती साडी पटकन मिळते, निऱ्या आपण पटकन काढू शकतो, पदराचाच गोंधळ खरा होतो. पदर जर व्यवस्थित ऑलरेडी पिनअप केलेला असेल तर पटकन दोन मिनिटामध्ये साडी पण नेसून होते. त्यामुळे साडीची अशी तयारी करून तुम्ही घरी ठेवू शकता. नवीन साडी नेस नेसणार असाल तर तुमचा ब्लाऊज रेडी आहे की नाही हे सुद्धा एकदा तुम्ही बघून घ्या. त्या साडीवरती मी कोणते चार छान दागिने घालणार आहे त्याची पण एक सोय करून ठेवा. छान छानशी एखादी हेअरस्टाईल पण तुम्ही करू शकता. बरं, असं सगळं करण्यामध्ये जर तुम्ही गांगरून जाताय किंवा नाही पटापट जमत आहे तर एखाद्या हक्काच्या मैत्रिणीला तुम्ही नक्की बोलवू शकता, ताईला बोलवू शकता, जी तुम्हालाही पटकन तयार करून देऊ शकते. मग ती कोणतीही व्यक्ती असू दे की ती एक पाच दहा मिनिटामध्ये तुम्हाला छान रेडी करेल. अशा कोणत्याही मैत्रिणीला हक्काने हाक मारा, ती तुम्हाला नक्की मदत करेल. सांगायचा उद्देश असा की आपल्या घरामधला हा खरा सोहळा असतो आणि तो छान पद्धतीने केला पाहिजे. आणि जेव्हा आपल्या घरातली करती स्त्री अशी लक्ष्मीसारखी छान नटलेली असते तेव्हा तिला पाहताना बरेच जण खुश होतात. त्यामुळे स्वतःकडे नक्की लक्ष द्या. सगळ्यात शेवटचा मुद्दा आहे पण फार महत्त्वाचा आहे. बरेच वेळा असं होतं की गणपतीचा तो दिवस मिळावा म्हणून बरेच जण मासिक पाळी पुढे जावी म्हणून गोळ्या घेतात. आता गोळ्या घ्याव्या की घेऊ नये हा एक वेगळा मुद्दा आहे. बरेच वेळा असं होतं की अजून कोण करणारं नसेल, शक्यच नसेल, गरज आहे त्यावेळेस गोळ्या घ्याव्याच लागतात आणि मग घेतल्याही जातात. पण होतं काय माहिती आहे, आधीच खूप कामाचं दडपण असतं, त्याच्यामध्ये आपण गोळ्या घेत असतो. शिवाय त्या दरम्यान उपवास असतात, म्हणजे अगदी गौरीच्या दिवशी उपवास असतो, हरताळकेचा उपवास असतो आणि उपवास तापास करून आपण हे सगळं करत असतो. मग अशा वेळेस आपलं शरीर कुठेतरी थकलं आहे म्हणून तुम्हाला सांगतं आणि मग काही जणांना वॉमिटिंगचा त्रास होतो, काही जणांना चक्कर येते, काही जणांना खूप बी पी लो होतो, असं बरंच काही होत असतं. आणि असं समजा जर झालं तर मग घरातल्यांना पण टेन्शन होतं. म्हणून आपल्या शरीराची काळजी घेणं हे खरं आपलं कर्तव्य आहे. जर मी काही गोळ्या घेते तर माझ्या शरीराला हायड्रेट ठेवण्यासाठी जास्तीत जास्त पाणी पिणं, लिंबू सरबत घेणं किंवा दूध पिणं हे सगळं आपलं कर्तव्य आहे आणि आपल्या शरीराची काळजी घेण्यासाठी आपण हे केलं पाहिजे. गौरी जर आपल्या घरी असेल तर गौरी छान सजवलेली असते, काही जणांकडे ती व्यवस्था तयार असते, तर त्याच्यासाठी साडी लागते, तर ती साडीची सोय आधीच करून ठेवा. तिला कोणते दागिने घालणार आहात किंवा ती कशी सजवली जाणार आहे तर या संदर्भातली तयारीसुद्धा तुम्ही आधीच करून ठेवू शकता. तर एकंदरीत पूर्वतयारीमध्ये मला जे जे काही मुद्दे आठवले, जे माझ्या स्वानुभवातून आलेत आणि माझ्याकडच्या मोठ्या माणसांकडून, मावशीकडून, काकीकडून, मामीकडून, आईकडून जे जे मुद्दे माझ्या लक्षात आले ते ते मी तुम्हाला सांगायचा प्रयत्न केला. या व्यतिरिक्तसुद्धा अनेक गोष्टी आहेत, पण आपण दरवेळी चुकत चुकत खरं अनुभव घेत असतो, शिकत असतो. त्याचप्रमाणे हा व्हिडिओ मी करायचा प्रयत्न केला. या व्हिडिओमुळे जर थोडी जरी मदत झाली तर मला आवडेलच. मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा की हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला आणि व्हिडिओ आवडल्यास प्लीज लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल मनापासून धन्यवाद.